हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री क्रिएशन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, इथं पाहू शकता आज माझ्या बाल्कनीमध्ये किती सारे फुलं आलेले आहेत. तर ह्या पांढऱ्या जास्वंदाला सुद्धा आलेले आहेत, गुलाबाला सुद्धा पाहू शकता किती सुंदर फुलं आलेले आहेत. आणि पांढऱ्या जास्वंदाला कळ्या तर खूपच भरपूर आल्या. त्याच्यानंतर इथे लाल जास्वंदाला देखील पाहू शकता किती सुंदर फुलं आलेले आहेत. आणि आता ही वेलसुद्धा खूप उंच झालेली आहे, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, आज वार आहे शुक्रवार, तर शुक्रवारचा हा व्लॉग आहे. तर व्लॉगला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आत्ताच थोड्या वेळाखाली आरुष गेलेला आहे शाळेत आणि जवळजवळ 12चा टायमिंग झालेला आहे. तर सर्वात अगोदर इथे मी फ्रूट कट केलेला आहे, नाशपती. तर लक्ष्मी आणि मी दोघीजणी हे फ्रूट खाणार आहेत आणि नंतर कामाला लागणार आहेत. तर शाळेत जायच्या अगोदर मी आरुषलासुद्धा कट करून दिलं होतं, पण तेव्हा माझे थोडेसे कामं राहिले होते आणि आरुष असल्यावर तेवढं लक्ष्मीकडे लक्ष द्यायची गरज नसते, त्याच्यामुळे मी अगोदर कामं कंप्लीट करून घेतले आणि नंतर आरुष गेल्यावर लक्ष्मीला घेऊन इथे मी बसलेली आहे. आणि फ्रूट एन्जॉय केल्यानंतर इथे गवार आणली होती, तर इथे मी गवारीची भाजी निसून घेणार आहे, कारण याची भाजी संध्याकाळी बनवेल किंवा उद्या डब्याला भाजी होईल. परंतु ह्या शेंगा निवडायला खरंच खूप वेळ लागतो आणि मला तर खूप कठीण जाते, त्याच्यामुळे मी सर्वात अगोदर इथे TV पाहत पाहत ह्या शेंगा निसून घेणार आहे. आणि लक्ष्मीसुद्धा माझ्याजवळच आहे, कारण लक्ष्मी आता थोडं लेट झोपायली. पहिलं आरुष जायच्या अगोदर लक्ष्मी झोपत जायची, पण आता थोडं सकाळी लेट उठायली आणि दुपारीसुद्धा थोडं लेटच झोपायली. मग तोपर्यंत तिला घेत घेत मी एवढी भाजी निसून घेणार आहे आणि नंतर थोडा वेळ तिच्यासोबत खेळणार आहे. आणि 2च्या जवळपास ती झोपते, तर ती झोपेपर्यंत मला असे छोटे मोठे काही कामं करता येतील तेवढे करून घ्यायचे आहेत. तर माझी फेवरेट सिरियल चालू आहे, तर ती सिरियल पाहत पाहत इथे मी ही भाजी निसून घेणार आहे. कोणत्याही पालेभाज्या ज्या निवडायला जास्त वेळ लागतो तर त्या भाज्या एकतर मी संध्याकाळी सर्व कामं आवरल्यानंतर TV पाहत पाहत निवडत असते, किंवा मग सकाळी आरुष शाळेत गेल्यावर, लक्ष्मी झोपी गेल्यावर TV पाहत पाहत करत असते. परंतु आता मला लक्ष्मी झोपी गेल्यावर व्हिडिओचंच काम करत राहावं लागायले, कारण दोन दोन चॅनलच्या व्हिडिओसाठी वेळ काढावा लागत आहे. त्याच्यामुळे मी आता लक्ष्मीला घेत घेतच ह्या शेंगा पूर्ण निवडून घेत आहे.
तर इथे पाहू शकता 12 वाजलेले आहेत आणि आरुष आताच गेलेला आहे. तर आरुष गेल्यानंतर एकदा सर्व घराची आवराआवर होते, कारण आरुष ट्युशनला गेल्यावर सुद्धा मी सर्व घर आवरून ठेवत असते, तरीसुद्धा आरुष ट्युशनहून आल्यावर गर्दा करतोच. हे त्याचं ट्युशनचं दप्तर आहे, तर हे ट्युशनचं दप्तर वगैरे भरून ठेवते. आणि पूर्ण रूम एक वेळेस मी परत पाहत असते आणि पूर्ण रूम एकदा आवरून ठेवत असते. तर हॉल आणि 2 बेडरूम याला मी आरुष गेल्यानंतर 5-5 मिनिट वेळ देतच असते. म्हणजे आरुष 6ला येतो, 6 वाजेपर्यंत घर व्यवस्थित राहतं. तरी लक्ष्मी झोपली नाही आणि लक्ष्मी झोपल्यावर परत एकदा एक वेळेस जिथल्या तिथं वस्तू ठेवत असते. आणि लक्ष्मी उठली की परत ती जसं करायचं तसंच करते, पण गृहिणीला हार मानायची नसते. सारखं गोष्टी जिथल्या तिथं ठेवायच्या असतात जर घर व्यवस्थित ठेवायचं असेल तर. आणि इथे मी सकाळी थोडंसं आरुषच्या ड्रेसला फिटिंग केली होती, त्याच्यामुळे मशानसुद्धा काढून ठेवली होती. तर ही बेडरूम व्यवस्थित झालेली आहे. आणि माझी परी माझ्या मागोमागच असते. तर हे सर्व रूममधले एकदा ग्लास व्यवस्थित परत धुवून ठेवते, कारण किती वेळेस जरी आवरलं तरी मुलं तसेच करतात. आता हे आरुषने जाताना ड्रेस बदलला होता, ते तसंच कॉटवर काढून ठेवलेलं आहे, याची घडी घालून ठेवणार आहे, कारण आरुष आल्यानंतर तोच घालतो, कारण 8 वाजता आंघोळ करून घातलेलं असतं आणि 10 वाजता ट्युशन आल्यावर काढून ठेवत असतो. आणि ही परी पाहू शकता माझ्या मागोमागच आहे. तर लाईटसुद्धा गेलेली आहे आणि मी पूर्ण एक वेळेस बेडरूम आवरून घेते आणि नंतर लक्ष्मीला झोपी घालणार आहे. हो.
तर इथे पाहू शकता मी लक्ष्मीला झोपी घातलेला आहे आणि नंतर व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर आता वाजत आहेत दुपारचे 2 आणि या अगोदर लक्ष्मीला झोपी घातल्यानंतर मी लगेचच एक झाड लावून घेतलं होतं, जे की मला कुंडीमध्ये रिपोर्ट करायचं होतं, ते करून घेतलेलं आहे. तर हा जो मी बैल विणलेला आहे, ह्या बैलाचा पहिला पार्ट मी अपलोड केलेला आहे. आज मी दुसरा पार्ट विणणार आहे, कारण जे मी या चॅनलवर व्हिडिओ टाकते ते संध्याकाळी 6 ते 8च्या दरम्यानच टाकत असते. तोपर्यंत मला सेकंड पार्ट कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी जवळच घेतलेलं आहे, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल. आणि लक्ष्मी जवळजवळ 1:30 वाजता झोपली होती, तर ती 4 वाजेपर्यंत झोपते, तोपर्यंत मला हा व्हिडिओ कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि सोबतच इथं जे मी लिहून घेतलं होतं ते सुद्धा वहीसुद्धा माझ्याजवळच आहे. तर ह्या रेषा लक्ष्मीनेच केलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, मी पूर्ण व्हिडिओ बनवून घेते आणि व्हिडिओ बनवल्यानंतर मी पण थोडा वेळ आराम करणार आहे. तर मला जवळजवळ हा 3:30पर्यंत व्हिडिओ कंप्लीट करून घ्यायचा आहे. माझ्याकडं जवळजवळ 1-1.5 तास आहे, तोपर्यंत माझा हा व्हिडिओ कंप्लीट होईल आणि नंतर थोडा वेळ मी सुद्धा आराम करणार आहे आणि नंतर भेटूयात. तर इथे पाहू शकता हे मी झाड लावून घेणार आहे. तर मी लक्ष्मीला झोपी घातल्यानंतर हे लगेच झाड लावायला घेतलेलं आहे, कारण ती जागी असताना मला गार्डनचं कोणतंही काम करता येत नाही, कारण मॅडमला माती खूप आवडते. तर हे जे झेड प्लांट आहे, तर कुणीही माझ्या घरी आलं की पहिले मला झाडच मागतं. तर त्याच्यामुळे एखादी कुंडी रिकामी असली तर मी अशा छोट्या छोट्या कटिंग लावून ठेवत असते, म्हणजे पाहुणे रावणे जे मित्रमंडळी येतात ते पण खुश होतात आणि आपल्याला पण आपल्या गार्डनमधलं झाड दिलेल्याचं दुःख होत नाही. तुम्हाला होते की नाही काय माहिती, पण मला ना खूप वाईट वाटते कोणी जर मला झाड मागितलं आणि मला माझ्या कुंडीतलं काढून द्यायला लागलं तर. त्याच्यामुळे मी अगोदरच अशा छोट्या छोट्या कटिंग, प्रत्येक झाडाच्या छोट्या छोट्या कटिंग मी लावून ठेवत असते. तर ह्या कुंडीमधलं जी मी घरी बनवली होती तिच्यामधलं झाड अचानकच सुकून गेलं, त्याच्यामुळे ह्या कटिंग मी ह्या कुंडीमध्ये लावून घेत आहे आणि नंतर हे झाड पूर्ण मी याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. आणि नंतर मला उलनच्या चॅनलसाठी व्हिडिओसुद्धा बनवायचा आहे लक्ष्मी उठायच्या अगोदर. तर ह्या कुंडीतली मी अगोदर थोडीशी माती काढून घेतलेली आहे आणि नंतर हे झाड याच्यामध्ये लावून घेणार आहे. तर खाली घाण होऊ नये म्हणून मी पेपर आथरलेला आहे, कारण जर तसंच केलं तर लगेच आपले काम वाढते साफ करण्याचं.
तर इथे मी ह्या झाडाची थोडीशी माती काढून घेतलेली आहे आणि नंतर ते याच्यामध्ये असंच आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि नंतर माती टाकून थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी हे सर्व कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता आम्ही झोपेतून उठलेलो आहोत माया लेकी आणि जवळजवळ 4:30चा टायमिंग झालेला आहे आणि उठल्या उठल्या इथे मी केक बनवायला घेतलेला आहे. तर याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, तूप घालायचं आहे. तर मी सर्व साहित्य वरती काढून ठेवलेलं आहे. तर इथे मी हा डब्बासुद्धा घेतलेला आहे आणि पिठी साखर मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आणि ह्या मॅडमचं चाललेलं आहे इथं सोप आणि साखर एन्जॉय करते. तर आम्हाला आणखीन साखर हवी आहे. तर हे मिक्स केलं की ती हे खाईल आणि जवळजवळ मला 10-15 मिनिट लागतील. हे झाल्यानंतर मी लक्ष्मीला खाऊ घालणार आहे आणि नंतर माझं जेवण होणार आहे. तर झोपायच्या अगोदर मी व्हिडिओ कंप्लीट केला होता. तर इथे मी दूध वगैरे सर्व काढून घेतलेलं आहे आणि लवकरात लवकर मला केक बनवून घ्यायचा आहे, कारण 5:30च्या अगोदर केक बेक झाला पाहिजे. त्यासाठी इथे मी ही कढई फ्री हीट होण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता मी सर्व केकचं बॅटर बनवून घेते आणि नंतर दाखवते, कारण जास्त वेळ नाही. तर इकडे पाहू शकता ह्या मॅडमला माहीत आहे ह्याच्यामध्ये साखर काढली होती. तर हिचे हे नखरे चालू राहतील तोपर्यंत इकडे माझा केकसुद्धा होईल. काय खायली लक्ष्मी, काय खायली काय? मम्मी का कशी आहे मम? इकडे दाखव मम कशी आहे? हा कशी आहे? आंबट आहे. चला हिचं तर चालूच राहील. पहिले इथे मी केक बनवून घेते. तर सर्वात अगोदर 2 चमच तूप आणि 2 चमच तेल मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी पिठी साखर आणि 2 चमच इथे मी कोको पावडर घेतलेला आहे. आणि दुधामध्ये याचा आपल्याला व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर याची डिटेल रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की चेक करू शकता. तर हा माझ्या आरुषचा फेवरेट केक आहे आणि खरंच खूप यम्मी लागतो आणि खायला तर हेल्दी असणारच आहे, कारण गव्हाच्या पिठापासून आणि आपण स्वतःच्या हाताने घरी बनवत आहोत, त्यामुळे मी नेहमी बनवत असते. जवळजवळ महिन्यातून एक वेळेस तरी आमचा हा केक बनतोच, कारण त्याला खूप आवडतो आणि त्याच्यासोबत घरातले सर्वच जण आवडीने खातात, त्याच्यामुळे मी नेहमी बनवत असते. तर बॅटर तयार झालेलं आहे.
तर मैत्रिणींनो, या अगोदर 7-8 दिवसाखाली मी माझ्या दुसरं जे उलनचं चॅनल आहे Bhagyashri creation in Marathi, तर त्या चॅनलवर केकचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा चेक करा, खूप सुंदर केक आहे. तर मी फ्रीज मॅग्नेट म्हणून त्या केकचा वापर करणार आहे. तर आता आपल्याला हा केक 30 ते 40 मिनिट मिडियम गॅसवर शिजून घ्यायचा आहे. आणि केक शिजते तोपर्यंत आमच्या दोघीचे जेवण राहिलेले आहेत. अगोदर मी आरुष लक्ष्मीला चारणार आहे आणि नंतर मी जेवण करून घेणार आहे. आणि बाकीचे जे छोटे मोठे कामं आहेत जे की मला आरुष यायच्या अगोदर आवरून घ्यायचे आहेत तर ते मी आवरून घेणार आहे. कारण आता जवळजवळ 4:45चा टायमिंग होत आलेला आहे आणि आरुष 5:30ला येतोच. तर आरुष येईपर्यंत केक होईल की नाही काय माहीत, झाला तर मी तुमच्यासोबत नक्की दाखवेलच. तर इथे मी थोडंसं बदामनी डेकोरेट करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला कमेंट करून सांगत जा, कारण भरपूर जणी कमेंट करतात की ताई नंतर हा व्हिडिओ बनवा, नंतर हा व्हिडिओ बनवा. तर तुम्हाला काही असा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवायचा पाहायचा असेल तर नक्की मला कमेंट करवा. मी प्रत्येक कमेंटवर व्हिडिओ बनवत असते. इथे पाहू शकता माझा केक पूर्ण झालेला आहे बनून. जवळजवळ मला 10 मिनिट लागलेले आहेत, थोडं फास्ट केलं होतं. आणि इथे मी बदाम घेतले होते थोडंसं डेकोरेट करण्यासाठी. आणि इकडे पाहू शकता ह्या मॅडमचा अवतार. आता सर्वात अगोदर ह्या मॅडमचा अवतार बरोबर करायचा आणि नंतर तिला खाऊ घालायचा आणि नंतर मी जेवणार आहे. आणि आता जवळजवळ झालेले आहेत 4:45. तर आरुष 5:30 वाजता येणारच आहे. तर 40 मिनिटामध्ये माझा केकसुद्धा तयार होईल आरुष येईपर्यंत. आणि नंतर आरुषला मी आल्यावर तुम्हाला दाखवेलच. तर इकडे पाहू शकता आरुष किती खुश आहे आणि आल्या आल्या किचन ओट्यावर बसलेला आहे, कारण माझ्या केकचा सर्व घराने सुवास पसरलेला आहे. आणि हा केकसुद्धा आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. तरीसुद्धा आपल्याला काय करायचं, एक वेळेस या पद्धतीने चाकू टाकून पाहायचं. चाकू एकदम क्लीन आला की समजायचं आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. इथे पाहू शकता एकदम परफेक्ट केक झालेला आहे आणि टायमिंगसुद्धा परफेक्ट आहे. आरुष आला आणि हा केक बेक झाला, कारण आज आरुषला जवळजवळ 10 मिनिट लेट झाला होता. आता मी थंड झाल्यावर कट केल्यावर दाखवते. तर एकदम फ्लफी सुपर सॉफ्ट केक आपला तयार झालेला आहे. तरी आजच्या केकला बेकिंग पावडर नव्हतं, तर इथे मी खायचा सोडाच वापरलेला आहे. तर खायच्या सोड्याने सुद्धा खूप मस्त स्पंज आलेला आहे, एकदम फ्लफी झालेला आहे. पाहू शकता बोट व्यवस्थित बुडत आहे. आणि आता इथे केक कटिंग चाललेली आहे, कारण लेकरांच्यानी एकदा केक बनवला की त्यांना वेटच होत नाही. आणि केक थोडासा गरम आहे तरीसुद्धा यांचं चालू आहे. तर इथे पाहू शकता आरुष लवकरच त्यांनी कपडे वगैरे बदलले, हातपाय धुतले आणि लगेचच इथे केक कट करायला बसलेला आहे.
आणि लक्ष्मी किती शांत दादाची वाट पाहत आहे, परंतु केक थोडा गरम आहे, पाहू शकता. आणि आरुषला तर खरंच खूप केक आवडलेला आहे. आता जसं दादानी केलेलं आहे तसं आम्ही निरीक्षण केलेलं आहे आणि आता आम्हाला जसं दादानी केलं तसंच करायचं आहे, इथे पाहू शकता. तर ह्या मॅडमचे नखरे असेच चालत राहतात. तर मी आरुषला थोडंसं थंड होऊ दे असं म्हणत आहे, तरीसुद्धा त्याला तर काही वेटच होत नाही, पाहू शकता असं त्यांचं सुरू झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ मी 3-4 दिवसानंतर एडिटिंग करत आहे, तरी पण मला त्या केकचा स्वाद लक्षात आलेला आहे, कारण खरंच खूप यम्मी झाला होता केक. आणि माझी लाडूबाई पाहू शकता एकदम थंड झाल्यावर किती छान एन्जॉय करते. आणि हा तिचा दादा आहे, तर हा आमचा खालच्या किरायदाराचा मुलगा आहे. तर लक्ष्मी खूप छान खेळते याच्यासोबत, आरुषपेक्षा छान खेळते आणि तो पण लक्ष्मीचे खूप लाड करतो. तर इथे ह्या दोघांचं चाललेलं आहे केक खायचं. तर मॅडमला जेवायला जमत नाही, परंतु तिला केक खूपच आवडला आणि केक ती तिच्या मनाने खात आहे. तर पाहू शकता किती स्पंजी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, हा केक मी सुद्धा एन्जॉय करणार आहे. तर लवकरच भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर चला तर मग लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.